नमस्कार, मी संतोष सुतार आणि आपण पाहतात सी एल माझा.
चंदगड तालुक्यात काजू उद्योग स्थिरस्थावर होतोय. सर्वसाधारणपणे दीडशे ते दोनशे काजू उद्योजक या व्यवसायामध्ये आहेत आणि प्रत्यक्ष अप्रत्यक्ष सहा ते सात हजार लोकांना या उद्योगाच्या माध्यमातून रोजगार मिळालाय. बरेच तरुण मुलं या व्यवसायामध्ये उतरत आहेत, त्यामुळे शेतकऱ्यांच्या काजू बिलाही दर मिळतोय. पण अलीकडच्या कालखंडामध्ये काजू उद्योगमध्ये नवनवीन तंत्रज्ञान येत आहे, त्यामुळे महाराष्ट्र, भारत त्याचबरोबर जगातील उद्योगाबरोबर इथल्या उद्योगाला स्पर्धा करावी लागते. त्यामुळे जागतिक दर्जाचं ज्ञान येथील उद्योजकांना मिळावं यासाठी आधुनिक मशिनरीचं प्रदर्शन पंचवीस व सव्वीस जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी शिनोळी येथे डॉल्फिन अँड डॉल्फिनच्या हॉलमध्ये आयोजित केल्याची माहिती चंदगड तालुका काजू असोसिएशनने घेतलेल्या पत्रकार परिषदेत सांगितलंय.
तालुका काजू असोसिएशन आणि कोल्हापूर जिल्हा काजू असोसिएशन आणि श्री गौरीपुरा यांच्या माध्यमातून पंचवीस व सव्वीस जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी शिनोळी येथे काजू एक्सपोचे प्रदर्शन भरवलेलं आहे. अर्थात त्याला मराठीमध्ये आपण काजू महोत्सव असं म्हणू. हा काजू महोत्सवाचे उद्घाटन माननीय या जिल्ह्याचे पालकमंत्री प्रकाश आंबेडकर, आरोग्यमंत्री महाराष्ट्र राज्य आणि अभिषेक देव अपेडा चेअरमन यांच्या शुभ हस्ते होणार आहे. या कार्यक्रमाचा अध्यक्ष या विभागाचे माननीय आमदार शिवाजीराव पाटील साहेब भूषवणार आहेत. या काजू एक्सपोच्या माध्यमातून फक्त म मशिनरीचं प्रदर्शन न ठेवता चर्चासत्रसुद्धा आयोजित केलेलं आहे. यामध्ये अभिषेक देव यांचं काजूच्या निर्यात धोरणासंदर्भातलं चर्चासत्र आहे. विनायक कोकरे यांचं वेगवेगळ्या अनुदान या काजूला आणि उद्योगाला कशा पद्धतीने मिळतं त्या संदर्भातलं चर्चासत्र आहे. मशिनरीचं खुलं प्रदर्शनसुद्धा आपण आयोजित केलेलं आहे. या माध्यमातून या उद्योगामध्ये येणाऱ्या नवनवीन उद्योजकांना आणि जे प्रस्थापित उद्योजक जे आहेत त्यांना मशिनरीचा आणि काजूच्या ज्ञानामध्ये त्यांना भर पडणार आहे. शेतकऱ्यांनाही या माध्यमातून मदत होणार आहे. नवीन उद्योजक जे काजू व्यवसाय करणार आहेत त्या उद्योजकांना सुद्धा एकाच छत्राखाली काजू यंत्रांची सगळी माहिती आणि काजू उद्योगाची सगळी माहिती मिळणार आहे. त्यामुळे चंदगड, आजरा, गडहिंग्लज तालुक्यातील आणि कोल्हापूर जिल्ह्यातील, त्याचबरोबर सीमा भागातील बेळगाव जिल्ह्यातील सर्व काजू संदर्भातल्या व्यावसायिकांनी, उद्योजकांनी आणि शेतकऱ्यांनी या काजू एक्सपो दोन हजार पंचवीसला उपस्थित राहावं असं मी सर्वांना आवाहन करतो.